मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच मतदारसंघात विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका सुरू केला आहे. नुकताच वांगणी परिसरात त्यांनी विविध विकास कामांचे भूमिपूजन केलंय. मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून अनेक कामांना किसन कथोरे यांनी मंजुरी मिळवून दिली आहे. नुकताच त्यांनी वांगणी आणि परिसराचा दौरा करत विकास कामांचे भूमिपूजन केलंय. यामध्ये ढवळे गावातील प्रमुख रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन करण्यात आलंय. यासोबतच वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील वांगणी गाव येथे आरोग्यवर्धिनी उपकेंद्राच्या कामाचे भूमिपूजन केलंय. या कामासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. वांगणीच्या ऐतिहासिक सौंदर्यात वाढ करणारे स्वर्गीय भरतबंधू शेलार वांगणी गाव तलावाला सुशोभीकरणासाठी देखील भरघोस निधी उपलब्ध करून दिलाय. या सुशोभीकरण कामासाठी 2 कोटी 75 लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय. वांगणीतील अंतर्गत रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचे देखील भूमिपूजन करण्यात आलंय. यामध्ये वॉर्ड क्रमांक 3 आणि 4 मधील अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. भरघोस निधी उपलब्ध करून देत आमदार किसन कथोरे यांनी वांगणी परिसरात विकास कामांचा झंझावात सुरू ठेवला आहे. जवळपास 5 कोटी रुपयांचा विकास निधी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून देण्यात आला असून या कामांचे भूमिपूजन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्यासोबत शिवसेना सहसचिव एकनाथ शेलार, जिल्हा परिषद माजी सदस्य भानुदास शेलार, पंचायत समिती माजी सभापती अनंता कडव, पंचायत समिती माजी सदस्य नाना जाधव, ठाणे जिल्हा भाजप उपाध्यक्ष संतोष बैकर, भाजप वांगणी शहराध्यक्ष सचिन शेलार, माजी शहराध्यक्ष विजय पावसकर, माजी ग्रामपंचायत सदस्य मनोहर शेलार यांच्यासह सर्वपक्षीय नेते, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमदार साहेबांच्या प्रयत्नातून जो सर्व विकास कामांसाठी निधी मंजूर झाला, ते ढवळे गावामध्ये एक 2 कोटी मंजूर झालेले आहेत आणि त्याचंच रस्त्याचं काम लवकरात पूर्ण होईल. आणि वांगणी गावामध्ये म्हणजे वार्ड क्रमांक 2 येथे उपकेंद्र मंजूर केलेलं, कारण ती बऱ्याच दिवसापासून आम्ही सर्व नागरिकांची तिथे मागणी होती का एक उपकेंद्र उभं राहावं, कारण जे PSCला आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी जी खूप 2 ते 3 किलोमीटर जायला लागायचं, तर त्याच्यासाठी आपल्याला आता ती पायपीट कमी होणार आहे सर्व नागरिकांची, तर ती आपल्याला पूर्ण झालेली आहे. आणि वांगणी गावाचं जो मेन तलाव आहे, तर तलावाचं सुशोभीकरण जे झालेलं आहे ते आता आमदार साहेबांच्या निधीतून 2.75 कोटी निधी मंजूर केलेला आहे. आणि ते आमदार साहेबांनी आपल्याला कुठलीही हे न करता लवकरात लवकर लगेच निधी मंजूर करून त्यांनी आपल्याला हे केलेलं आहे. तसेच आपल्याला वार्ड क्रमांक 3 मधील जो अपूर्ण राहिलेला रस्ता होता तो पण पूर्ण केलेला आहे.
आणि जे वार्ड क्रमांक 4 मधील एकविरा नगर इथे पण रस्त्यासाठी जो निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर आम्ही आमदार साहेबांचे आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टी याच्यातर्फे सर्व नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्यातर्फे आभार मानतो. धन्यवाद.
Arun Baikar, Vrutt Marathi, Wangani. Like, comment, share and subscribe.